हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? तुम्हाला ना हा थोडासा नागपंचमीच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ शेअर करत होते, कारण दुसऱ्या दिवशी नागपंचमी सोबत वैभवलक्ष्मी व्रत होतं, अजून एक म्हणजे आपलं पारायण, हे सगळं होतं. त्यामुळं काही किरकोळ किरकोळ जी कामं होती ना ती मी आदल्या दिवशी क्लिअर करून घेतलेली होती, कारण एकाच दिवशी हे सगळं आलं ना तर आपल्याला थोडंसं लोडमध्ये जातं. त्यापेक्षा जी कामं उद्या करायची ते आज करून ठेवत होते. मग जी आरतीचं ताट म्हणा किंवा समया म्हणा, हे आपल्याला वाटतं ना पितळी भांडी खरंच छान दिसतात, घर सुंदर दिसतं, घासल्यानंतर थोडा दिवस दिसतं, ज्यावेळेला त्याला डाग पडतात आणि त्याचा कलर जो आहे ते दाखवतं त्यावेळेला मात्र आपल्याला नको नको होतं. तर माझ्याकडे एवढी जास्त नाही आहेत, कारण मीच सगळी घेतलेली आहेत. माझ्याकडे आधी कुठलीच असे पितळेची वगैरे काहीही नव्हतं. हे पूर्ण क्लीन केलं, फक्त एक राहिलं की तांब्याची भांडी जी होती ना ती लगे हात मी पुसून घेतली नाहीत, इतर कामामुळं थोडंसं डाग पडलेले आहेत. पितळाला कमी करत तांब्याला खूप डाग पडतात. आणि ही जी धपाटे आहेत ही शिवानीनं दिलेली होती मुलांसाठी, तिनं बनवलेली तिच्या मुलांसाठी, कारण ती कर्नाटकमधली येते, तिचं माहेर जे आहे ते कर्नाटकमध्ये आहे. त्यामुळं तिकडं कसं आहे की बघा धपाटी वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जातात. हा दिवस आहे नागपंचमी दिवशीचा, शुक्रवारचा दिवस. तुम्हाला काल जे उलटं सुलटं आलं मी तुम्हाला आधीच क्लिअर करून ठेवलं, कारण पुन्हा मला कमेंट येऊ नये म्हणून मी क्लिअर केलं होतं की थोडंसं उलटसुलट येईल माझ्या हिशोबानं, म्हणजे टाईम हिशोबानं मी ते व्हिडिओ एडिट केलेला होता. या दिवशी सकाळी ना उपवास असल्यामुळं कुठलंही पाणी नाही, कारण कालचा पण पडला सोबत आजचा पण, म्हणजे कसं की शुक्रवारचं पण असतं माझं आणि आदल्या दिवशी भावाचा उपवास, पण मी तो हाय असा दिवसभर घेतला, कारण पर्याय नव्हता माझ्याकडे. एक सोडणार एक धरणार, त्यापेक्षा म्हटलं ठीक आहे दोन्ही टाईमला जे काय असेल ते आपण व्रतस्थ राहूनच करूया. कारण भावाचा उपवास जो असतो तो तुम्ही नागाची पूजा वगैरे किंवा वारुळाची पूजा वगैरे करून आल्यानंतर मग सोडला जातो. मग तो जर उपवास मी सोडला असता तर माझी अजून पोथी वगैरे वाचायची होती. अशा वेळेला बरीच जण काय करतात ना, आदल्या दिवशीचा जर उपवास असेल तर उद्या सोडायचा असेल तर सकाळी खाऊन घेतात काहीतरी नाश्ता वगैरे, म्हणजे चपाती भाजी वगैरे, आणि पुन्हा संध्याकाळी खिचडी खातात. असा सुद्धा तुमचा उपवास हा डबल घडला जातो. ही जी डाळ आहे ना ही आईने दिलेली होती, आमची घरची डाळ आहे. ती भरपूर वेळा काय करते की डाळी वगैरे असू दे, कडधान्य आमच्या शेतात बऱ्यापैकी पिकतं, हे घरचं आहे सगळं. मग त्याच्यामध्ये ना थोडंसं हे येतं, आपण काय म्हणतो की दळताना थोडंसं हरभरे येतात, ते व्यवस्थित क्लीन करून डाळ पाण्यात भिजत घातली. बटाटे होते, कारण या दिवशी मुलांना सुट्टी नव्हती. मला ते एक सकाळी होतं की त्यांचा डबा पण द्यायचा होता.
आज डब्याला काय द्यायचं, सेपरेट भाजी करण्यापेक्षा विचार केला की जी नैवेद्याला आपण भाजी देणार आहे तीच भाजी आपण मुलांना देऊ शकतो. आणि त्यात एक माझ्याकडचं काही साहित्य म्हणजे भाज्यापैकी संपलेलं आहे, त्यामुळे जेवढं होतं तेवढ्यामध्ये माझ्याकडे आलं कोथिंबीर काहीही नव्हतं. या भाजीला ना स्पेशली कांदा आलं लसूण पेस्ट जर घातली तर पिवळी भाजी खूप छान होते बटाट्याची. पण मी फक्त लसूण सॉरी मिरची घातलेली आहे, बाकी कांदा लसूण तर तुम्ही वापरू शकत नाही. कांदा लसूण एक सात आठ दिवस फक्त तेही केले, ते काय नियमात आहे असं नाही आहे, पण नको म्हटलं चला जाऊ दे, कांदा लसूण आपण न खाल्लेला बरा सात आठ दिवस. डबे वगैरे सगळं दिलं, मुलांचा चहा पाणी नाश्ता वगैरे केला. त्याच्यानंतर मी आलेले होते देवपूजेला, रेग्युलर देवपूजा आणि लगे हात वैभवलक्ष्मीची पूजा पण मी मांडून घेणार होते. पण तुमच्या कमेंटवरती येते, काल भरपूर कमेंट होत्या की जे मी पारायण करत आहे शिवलीला अमृत, तर ताई थोडेसे नियम असतील तर सांग. तर आता मी प्रामाणिकपणे सांगते आणि जी व्यक्ती गेली कितीतरी वर्ष करते तिच्या अनुभवानुसार आणि तिने जशी माहिती सांगितली त्यानुसार. यूट्यूबचे व्हिडिओ बघून मी पारायण करत नाही, मी खरी गोष्ट सांगते. जे नियम ज्याला समोरच्याला अनुभव आलेला आहे किंवा जो करतोय प्रॉपर खूप वर्ष त्याच्या नियमानुसारच मी करते. कारण यूट्यूबला बऱ्याच जणांचे असे नियम असतात की गुरुचरित्र पारायणासारखं ह्या पारायणाला सांगितलं जातं. त्यामुळे मुंबईची आई जी आहे ती गेली जवळजवळ दहा वर्ष झालं ह्या सेवेमध्ये आहे, म्हणजे आपल्या भोलेबाबाच्या. त्यामुळे मग तिनं जसं जसं सांगितलं त्या हिशोबाने मी करते. तिनं काहीही सांगितलं की नियम कुठलेही नाहीत, फक्त तुमचं ब्रह्मचर्य, तुमची मासिक अडचण ह्या ठराविक गोष्टी जर सोडल्या तर याला कुठलेही नियम नाहीत. अगदी तुम्ही व्यवस्थित करू शकता. कांदा लसूण शक्यतो पाळलंच जातं आणि पाळूनच असलेलं आपलं बरं. बाकी या सात दिवसामध्ये कुठलाही नियम नाही. रोज दोन अध्याय घ्यायचे आहेत. टायमिंग जे आहे ते प्रदोष काळ संध्याकाळी साडेचार वाजल्यापासून साडेसातपर्यंत प्रदोष काळामध्ये आपल्याला हे वाचन करायचं आहे. रोज दोन अध्याय. ब काल ताई म्हणत होते की आम्ही एक एक अध्याय घेतला तर चालेल का, तर नाही, चौदा अध्याय असतात, त्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित पूर्ण करावे लागतात रोज दोन अध्याय घेऊन. वेळ किती लागतो तर मी पुढं जाऊन सांगितलेलं आहे किती वेळ लागतो. पुढं थोडंसं मी शेअर पण करेन की तो ग्रंथ कसा आहे, काय आहे. मी माझ्या हिशोबानं आणि समोरच्या व्यक्तीच्या अनुभवा हिशो हिशोबानं करते. तुम्ही जर सगळे नियम पाळून करत असाल तर तुम्ही तुमच्याच हिशोबानं राहा, दुसऱ्याच ऐकून तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बदल करू नका. नाही तुम्ही म्हणसाल ताई कुठला नियम पाळत नाही आहे, मी कशाला हे करू, तर तसं नाही. तुम्ही जर आधी करत आला असाल तर तुम्ही तुमचंच ठेवा रेग्युलर. जो तो ज्याच्या त्याला म्हणजे जसं हे वाटतं तो तसा करतो. जरुरी नाही आहे की तुम्ही त्याच्यात बदल कुठला करायला पाहिजे. आणि जे नवीन करणार आहेत त्यांना सांगेन की बाबा हां, तुम्हाला काय योग्य वाटतं, जर तुम्हाला सगळे नियम पाळून होत असेल तर तुम्ही करा. स्पेशली सांगते, तो ग्रंथ मी पहिल्यांदा आधी बघितलं, त्याची नियमावली, त्याच्यामध्ये कुठलाही नियम नाही. गुरुचरित्र ग्रंथामध्ये कसं सुरुवातीच्याच पानावरती नियम दिलेले आहेत, त्यांनी ऑलरेडी त्या ग्रंथाचे नियमच दिलेले आहेत, तुम्हाला हे फॉलो करूनच करावं लागेल. पण ह्या ग्रंथामध्ये कुठलाही नियम नाही. अगदी वाचन झाल्यानंतर ती पोथीसुद्धा जी आहे ना ती मी उचलून ठेवते. काही ग्रंथांचे नियम आहेत की हलवायची नाही.
जसं नवनाथ पारायण, गुरुचरित्र, रामविजय ग्रंथ ह्यांचे तसे नियम आहेत, पण याचं तसं काही नाही आहे. त्यामुळे झिरो नियम आहेत, फक्त ब्रह्मचर्य आणि मासिक पाळी एवढं तुमचं जे काय आहे ते सांभाळलं तर तुम्हाला पारायण करायला काहीच हरकत नाही आहे. मी लगे हात माझी वैभवलक्ष्मीची पूजा वगैरे मांडली. अष्टलक्ष्मी दिवा रोज पुसते का? तर हो, मी रोज पुसते. एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करायची आहे ते पण करेन. नागोबाची पूजा घरामध्ये सुद्धा आम्ही केली, कारण आमच्यामध्ये अशा पद्धतीनं मातीचे नागोबा जे असतात ना ते येतात, आम्ही घेतो. त्या आलत्या मावशी पण एकच फडीचा घेऊन आलत्या, पण आम्ही जे पुसतो ना पाच फडीचं, म्हणजे आता रेग्युलर आम्ही पाच फडीच घेतोय. तर त्यामुळे आम्ही काल मी आणि शिवानीने सांगितलं त्यांना आम्हाला तुम्ही बनवून आणून द्या. आम्ही सकाळी त्यांना ऑर्डर दिली, संध्याकाळी त्याने आम्हाला आणून दिलेलं होतं. कारण आम्ही जर पाच फडीचं पूजत असेल तर ह्या वर्षी म्हणलं नको आम्हाला एक फडीचं. तर असं आहे की तुमच्यात जसं आहे तशा हिशोबानं. त्याच्यानंतर मग धूप दीप आरती वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या. एक गोष्ट क्लिअर करायची ती म्हणजे कुठली, अष्टलक्ष्मी दिव्याबद्दल माझ्याकडून परवा पंधराशे रुपये किंमत सांगण्यात आली आणि त्या ताईंना, पार्वती ताईंना मेसेज गेले की सोनाली ताई तर पंधराशे रुपये सांगते, मग तुम्ही दोन हजार कसं सांगता? तर सॉरी, ती माझी चूक आहे. जो व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी अष्टलक्ष्मी दिवा आणल्यानंतर शेअर केलेला आहे बघा माझी खरेदी म्हणून देवघरासाठी, त्याच्यामध्ये मी किंमत दोन हजारच सांगितलेली होती. पण त्या दिवशी बोलण्याच्या ह्याच्यात मी विसरले आणि मग त्या ताईंना असं म्हणण्यात आलं की मग तेवढं किंमत सांगताय तर तुम्ही जास्त सांगताय वगैरे. तर तसं नाही, त्या ताईंचा व्यवहार सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. मला वेगळं तुम्हाला वेगळं असं नाही होत. तुम्ही पाहिजेल तर तो व्हिडिओ माझा जाऊन बघा. ज्यावेळेला मी हे खरेदी केलं त्यावेळेला मी स्क्रीनवरती त्यांची जी काही किंमत आहे ना दिव्यांची, किंवा मी काय खरेदी केलं त्याची किंमत मी तिथे दिलेली होती. आणि मी ती माझी चूक होती एवढंच फक्त मला क्लिअर करायचं होतं. कारण त्यांचा कॉल आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की असं असं झालेलं आहे, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं. कारण कधी कधी गडबडीमध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहे माझे शब्द वगैरे थोडेफार इकडं तिकडं होतात. एवढंच आहे की समोरच्याला माझ्यामुळे कुठे काही प्रॉब्लेम नको आणि ताईंच्याही मनात गैरसमज नको की बाबा ताईनं एवढी किंमत सांगितली आणि हे एवढं सांगतात. असो, पूजा वगैरे छान माझी झालेली आहे. याच्यानंतर मग आम्ही स्वयंपाक थोडाफार करून गेलेलो होतो वारुळाला, जो आलेला आहे कालचा व्हिडिओ. कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी खूप मनापासून तुमचे आभारी आहे. आणि हिरवा कलर तर श्रावण महिन्यात शक्यतो जास्तीत जास्त हिरव्या कलरला पसंती दिली जाते. कारण का कोणास ठाऊक असं म्हणलं जातं ना की हिरवा कलर बघा तुम्ही, आता कोणाला वाटतं कोणाला नाही मला माहीत नाही, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असू शकतात. पण आमचा जास्त भर जो आहे ना तो माझा असू दे, आई असू दे, आजी असू दे, शिवानी असू दे, मामी असू दे, आमच्या घरात सगळ्यांना जास्तीत जास्त म्हणलं तर हिरव्या कलरच्या साड्या याला पसंती जास्त देतात. आणि माझ्याकडे जर बघायला गेलं तर हिरवं जास्त प्रमाणात आहे. स्वामींचा दिवासुद्धा मी हा क्लीन केलेला होता. हा दिवासुद्धा ज्या व्हिडिओमध्ये आणला त्या व्हिडिओमध्ये मी किंमत शेअर केलेली आहे. असं म्हणजे डोक्यामध्ये सगळ्या किमती राहत नाहीत, ॲक्युरेट किमती, त्यामुळे गोंधळ होतो. त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे जो आहे तो दाखवून घेत.
पूजा वगैरे आता घरातली झाली आहे. आता जवळपास वारूळ आहे, नागोबाला जायचं आहे, पण त्याच्या आधी पुरणाचे तयार पाहिजे. अजून हा नैवेद्य दाखवायचा आहे. शिस्तात म्हणलं एक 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 आपण करूया.
तर ही घरची डाळ आता कशी शिजली आहे, काय शिजली आहे, काही कळायला मार्ग नाही.
मला अशाही कमेंट होत्या, जसे की काल नागपंचमी होती, व्रत सुरुवात करू शकतो का वैभवलक्ष्मीचं? तर हो, तुम्ही करायला काहीच हरकत नव्हतं. मी आधी तीन चार दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं होतं. तुमच्या भरपूर कमेंट मी व्हिडिओमध्ये शेअर करत असते, कदाचित स्किप होतात किंवा काहीतरी होतं, त्यामुळे तुम्हाला त्या डबल कमेंट कराव्या लागतात, पण काही हरकत नाही आहे. अजून एक अशीच कमेंट आहे की वरद लक्ष्मी व्रत, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईन किंवा न, पण मी कम्युनिटीला नक्की आज टाकेन की मी गेल्या वर्षी वरद लक्ष्मी व्रत आणि वैभवलक्ष्मी व्रत दोन्ही मिळून कसं केलेलं ते तुम्ही बघून सेम त्या पद्धतीने करू शकता. ॲडव्हान्समध्ये थोडेसे व्हिडिओ देईन, कारण वरद लक्ष्मी व्रत आणि वैभवलक्ष्मी व्रत कसं करायचं काय करायचं ते तू जरा डि म्हणजे डिटेल्समध्ये सांग. येणारा शुक्रवार जो आहे त्या दिवशी आम्ही वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात करू शकतो का? तर हो, तुम्ही आरामात करू शकता. भले एकादश आहे पण तो दिवस खास जो आहे तो त्या हिशोबाने झाला आहे. आणि ज्यांच्या मनात वाटतं की एकादश आहे तर त्यांना सांगेन पुढचा शुक्रवार. आता एक ताई म्हणत होती की पुढच्या शुक्रवारी पण एकादश वगैरे आलेले आहे, तर शक्यतो बेस्ट राहील येणारा शुक्रवार. कारण मी थोडंसं विचार म्हणजे विचारून घेतलं थोडंसं की बाबा एकादश आहे आणि मग त्या दिवशी कसं करायचं, तर तो दिवस आहे तो फक्त आणि फक्त वैभवलक्ष्मीचा, फक्त आणि फक्त वरद लक्ष्मीचा आहे. मग त्या दिवशी तुमची एकादश येऊ दे किंवा आणि कुठलंही काही येऊ दे, समोरच्याने सांगितलेलं आहे की बिनधास्त करा. मी तुम्हाला ना जवळून शिवलीला अमृत ग्रंथ जो आहे ना तो दाखवत आहे. फक्त याच्यामध्ये काय आहे ना की जोड अक्षर जे आहेत ना ते म्हणजे भरपूर आहेत आणि जे पहिल्यांदा करतील त्यांना थोडंसं पहिले दोन दिवस फक्त अवघड जातील, पुन्हा काही नाही आहे. पुन्हा तुमच्या जिभेला तुमच्या सगळ्याला वळण झालं तर तुम्हाला पुन्हा अवघड जात नाही. कुठलीही गोष्ट असू दे, आपण केल्याशिवाय आपल्याला समजत नाही म्हणतात ना की तशा पद्धतीने आहे, अनुभव घेतल्याशिवाय. छान असं मस्त गुलाबाचं फुल जे होतं ना ते मिळालेलं होतं. सागरला रिक्वेस्ट केलेली होती जास्वंदीपेक्षा गुलाब मिळालं तर बेस्ट होईल, कारण जास्वंदीची फुलं काय होतात ना की खूप मरगळल्यागत दिसतात. सकाळी जेव्हा उठते ना तर ते पूर्ण असं सुकल्यागत दिसतं, त्यामुळे एवढं फ्रेश वाटत नाही. त्याला म्हणलं गुलाबाचं फुल मिळालं तर बेस्ट होईल, तर त्याने आणलेलं होतं. बऱ्यापैकी फुलं वगैरे जे आहे ते सागरच मला आणून देतो.
तर आता किती वाजले दाखवते, साडेसहा वाजून बरोबर दहा मिनिटं झालेत. जे बसलेली होती ना ते बरोबर पाचला बसलेले होते. पाच मिनिटं कमी पावणे दोन तास लागले मला. अध्याय कधी कधी मोठे असतात शिवलीला अमृतातले आणि सोबत वैभवलक्ष्मी दोन्ही पण जी काही मला पोथी वाचायची होती, ज्या काही कथा होत्या त्या सगळ्या माझ्या पावणे दोन तासात दोन्हीच्या झाल्या. शिवलीला अमृत ग्रंथाला किती वेळ लागतो मला कमेंट भरपूर होत्या, तर त्याचं उत्तर हेच आहे की जास्तीत जास्त एक तास ते सव्वा तास, पाऊण तास. तुम्ही म्हणताल असं का? काही याच्यात अध्याय जरा मोठे आहेत, काही याच्यात जरा छोटे आहेत. आता उद्याचे अध्याय मोठे असणार आहेत. आता चार फक्त राहिलेले आहेत अध्याय, बाकी दहा अध्याय पूर्ण झाले आज. उद्या शनिवार, रविवारी समाप्ती असते, म्हणजे उद्यापन असतं. आई गेली, भरपूर कमेंट आहेत आजही की थोडंसं वेगळं वाटते ना. भरपूर कमेंट आहेत, ज्या कमेंटला लाईक भरपूर आहेत, म्हणजे हायलाईट होतात कमेंट, त्या दादावरच आहेत. मी जसं म्हणलं की हे बघा, काही कारण असल्याशिवाय माणसं कोणाला दाखवत नाही असं होत नाही ताईंनो.
फक्त थोडा दिवस थांबा अजून, मी म्हणेन अजून पण म्हणेन थोडा दिवस थांबा. काही गोष्टी नाही स्पष्ट बोलू शकत आणि जिथं बोलायचं तिथं तुमची ताई कधीच थांबत नाही, सगळं काही तुम्हाला शेअर करून टाकते. तर असो, सध्या कामाचा लोड आहे दादांना, काम फास्ट चालू आहे दादांचं, त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. चला आला
मुलं आल्यानंतर आरती वगैरे केली. त्याच्यानंतर जे स्तोत्र श्लोक जे काय असतं ना वैभवलक्ष्मीचं ते वाचलेलं आहे.
का आला नाहीस तू आज ग्रंथ वाचताना? का आला नाही? बघू.
थांबा थांबा.
वाव, तिरकं का वाटलं रे बाबा. अरे तसं नाही, तीन बोटाचा मान असते, वर खाली कुठं करायला लागलंय. आयुष्याला प्रसाद दे. जेवण केलं का? चहा पाणी झालं? काय खाल्लं चहा पाणी?
हातावर आलेला दाखव मावशांना.
काय
आयुष सागर घाटके.
होय? बघू बघू. कडी घालून घे.
बरोबर कडे घालून मला.
शेरू चल या ये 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 चला घे रे सोडून त्याला आत.
थांबा.
काय पाहिजे? काय पडलं बरोबर?
लावली फोन उचलला नाही तू.
हा ठेव रे, पाया पड, पाया पड, ठेव जा नेऊन.
हे बघा पप्पा मेहंदीला काढली.
हा तुझी मेहंदी दाखव जरा. शिवानी सांगायला लागल्या मी काढल्या ना, पण रात्री मला काढ म्हणून लागलाय. मग बघू. अरे काय रे, हो बघ ही नाहीचं नाव टाकून ठेवल्या.
त्यांनी टाक म्हटलं.
थांब ना आईचं, थांब ना, पप्पाची बघते. तुमची बघितल्या रे मी मगाशी, आत्ता कळलं मला. हो का, छान.
आणि मी पण नीट बघा नाही.
अहो त्यांनी फक्त नुसता अं, हे कर पण सांगितलेलं, म्हणजे नाव टाक तुझं, पूर्ण मेहंदी काढून ठेवली.
सागर तुला माहित नाही?
नाही, त्यांनीच सांगितलेलं.
अरे छान दिसतंय की, आणि रंगल्या रे भरपूर. हे बघ माझ्यापेक्षा रंगल्या तुझी.
काय झालं ना? नाही, कोण चांगला सोड.
अरे मी तर कोण किती दिवसाचा लावलाय.
ते कोणतं वास येते बघ की बाय.
वाश.
मला नको बाय, नाही इन्फेक्शन होईल मला.
पाया पड तिथं ग्रंथाच्या. जास्त कडक नियम नाहीत. तुमचं सुरू झालं का रे? आलं की लगेच?
नाही, ठेवा मोबाईल.
काय म्हणला?
शेवटला मी सोडलेला आहे उपवास. जे काय आपण पुरणाचे बनवलेले दिंडे, आमटी, दूध, भाजी वगैरे आणि तुपाची धार घेतलेली होती. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सर्वांना मनापासून पुन्हा एकदा आभारी आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.